दररोज आपण MPSC previous year question आहे त्याचा अनालिसिस घेत असतो आणि आजचा आपला प्रश्न आहे भारताची मुख्य भूमी त्यावर आधारित. यामध्ये प्रश्न विचारला आहे की खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे. यामध्ये 1, 2, 3, 4 असे ऑप्शन दिलेले आहेत. तर पहिलं विधान आहे भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दबदर आहे. तर दुसरं विधान आहे भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक जे आहे ते तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे. आणि हे दोन्ही विधान बरोबरच आहे. पहिलं सुद्धा की लडाखमधील दबदार हे शेवटचं टोक आणि दक्षिणेकडचं मुख्य भूमीचं तामिळनाडूमधील कन्याकुमारी हे सुद्धा बरोबर आहे. आणि तिसरं विधान सांगते भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबितू आहे. आता पूर्वेकडील सगळ्यात शेवटचा भाग जो आहे तो अरुणाचल प्रदेशचा आहे आणि अरुणाचल प्रदेशमध्ये किबितू हे ठिकाण आहे, म्हणून हे स्टेटमेंट कसं आहे, चुकीचं आहे. तिथे आसाम नाही तर अरुणाचल प्रदेश पाहिजे होतं आणि किबितू बरोबर आहे, फक्त आसामच्या ठिकाणी अरुणाचल प्रदेश हवं होतं. आता चौथं विधान काय सांगते, भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहार मोठा आहे. हे सुद्धा कसं आहे तर बरोबर आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं चुकीचं ऑप्शन आपल्याला निवडायचं होतं, तर ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. भारताबाबतीत तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. भारताचं क्षेत्रफळ आपण बघतो 32,87,263 चौरस किलोमीटर आहे, जे जगाच्या 2.42% इतकं आहे. जे भारताचं क्षेत्रफळ पाकिस्तानच्या 4 पट आणि चीनच्या क्षेत्रफळाच्या 1/3 आहे आणि जपानच्या 8 पट आहे. हे का सांगितलं, कारण यावर प्रश्न पडलेले आहेत. ठीक आहे. जगात भारताचा क्षेत्रफळात 7वा क्रमांक आहे. रशिया, कॅनडा, चीन, USA, Brazil, Australia आणि भारत 7व्या क्रमांकावर. आणि भारतात सर्वाधिक क्षेत्रफळाचे राज्य कोणते आहेत ते मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि सर्वात कमी क्षेत्रफळाचे कोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहिले 3 सर्वाधिक क्षेत्रफळाचे राज्य कोणते आणि पहिले 3 सर्वात कमी क्षेत्रफळाचे राज्य कोणते हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भारताच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपण बघतो की सर्वात लहान 3 जिल्हे मी तुम्हाला सांगते. माहे जो पद्दुचेरीमधला आहे, दुसरा आहे मध्य दिल्ली जो दिल्लीमधला जिल्हा आहे आणि यानम आहे जो पद्दुचेरीमधला आहे. पद्धतीने क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान 3 जिल्हे मी तुम्हाला सांगितले. आता सर्वाधिक जिल्हे असणारे भारतातील राज्य कोणकोणते आहे? उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक आहेत 75 जवळजवळ जिल्हे, मध्य प्रदेशमध्ये 52 आणि त्याच्यानंतर बिहारचा क्रमांक लागतो. आता सर्वात कमी जिल्हे असणारी राज्य कोणकोणती आहेत ते तुम्हाला सांगते, गोवा, सिक्कीम आणि मिझोरम. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न अनालिसिस केला. तसेच तुमच्यासाठी आणखी एक प्रश्न की भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे आणि उत्तर दक्षिण लांबी किती आहे हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.